लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातील महायुती आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्षातील जागा वाटप आता अंतिम टप्प्यात आलाय. अधिकृत घोषणा झाली नसली तरी भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे महायुतीमधून तर काँग्रेस ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे पक्ष महाविकास आघाडीकडून लढतील हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यात वंचितच्या रूपात महाविकास आघाडीतला आणखी एक सहकारी मिळू शकतो. मात्र महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये होणाऱ्या जागा वाटपातून काही प्रमाणात नाराजी निर्माण होण्याची शक्यता असून त्यामधून काही नेते, विद्यमान खासदार हे आपलं पारडं बदलू शकतात असं बोललं जात आहे. विशेषतः महायुतीमधील शिवसेना शिंदे गटामध्ये जागा वाटपाच्या मुद्द्यावरून अस्वस्थता आहे. त्याचं कारण म्हणजे महायुतीमधील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपाने राज्यातील अधिकाधिक जागा लढवण्याच्या हालचाली सुरू केल्या असून त्यात मागच्या निवडणुकीत शिवसेनेने लढवलेल्या अनेक जागांसह सध्या शिंदेसोबत असलेल्या काही खासदारांच्या जागांवरही भाजपाचा डोळा असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे महायुतीमधील प्रत्यक्ष जागा वाटपामध्ये शिंदे गटाच्या काही विद्यमान खासदारांना आपल्या उमेदवारीवर पाणी सोडावं लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे शिवसेना शिंदे गटातील काही खासदार निवडणुकींचं बिगुल वाजून जागा वाटप जाहीर होताच माघारी फिरून ठाकरे गटात दाखल होतील या चर्चांना उधाण आलंय. मग सद्यस्थितीत तिकीट कापल्यामुळे पुन्हा ठाकरेंकडे परतू शकतात असे कोणकोणते खासदार आहेत त्याचाच घेतलेला हा थोडक्यात आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर म्हणजे eknath shinde यांच्या बंडानंतर शिवसेनेतील अनेक खासदारांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटात जाणं पसंत केलं होतं. त्याची अनेक कारणं होती. सोबतच पुढच्या लोकसभा निवडणुकीत निवडून यायचं असेल तर भाजपाची साथ आवश्यक आहे असाही विचार त्यातील काही खासदारांनी केला होता. तर महायुतीच्या जागा वाटपामध्ये एखादा दुसरा अपवाद वगळता विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं जाणार नाही. ज्या पक्षाचा जिथे विद्यमान खासदार आहे तिथे त्याला उमेदवारी मिळेल असं सांगितलं जात होतं. मात्र आता निवडणूक तोंडावर आली असताना भाजपानं शिंदे गटाला कात्रीत पकडून त्यांच्या अधिकाधिक जागा आपल्याकडे खेचण्याचा डाव आखला आहे. त्यामधूनच शिंदे गटाचे काही खासदार माघारी फिरण्याची शक्यता वाढली आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये शिंदे गटातून ठाकरे गटात परत फिरू शकतात अशा काही खासदारांपैकी एक प्रमुख नाव म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघातील खासदार हेमंत गोडसे. हेमंत गोडसे यांनी 2014 आणि 2019 मध्ये नाशिक लोकसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. eknath shinde यांनी शिवसेनेत बंडाचं निशाण फडकवल्यानंतर हेमंत गोडसे हे सुद्धा त्यांच्यासोबत गेले होते. सध्या नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गट आणि महायुतीकडून हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळणं जवळपास निश्चित मानलं जात होतं. मात्र मागच्या काही दिवसात नाशिकची जागा आपल्याकडे खेचण्यासाठी भाजपाकडून मोर्चेबांधणी सुरू झाल्याचं चित्र दिसत आहे. त्यामुळे हेमंत गोडसेंसह शिवसेना शिंदे गटामध्ये अस्वस्थता आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात भाजपाचं संख्याबळ अधिक असल्यानं भाजपाचे स्थानिक नेते त्या जागेसाठी आग्रही आहेत. तसंच अजितदादा गटाकडून छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांच्या नावाची देखील नाशकात चर्चा सुरू आहे. त्यामुळे ऐनवेळी नाशकात कुणाची वर्णी लागणार आणि कुणाची गेम होणार हा चर्चेचा विषय आहे. दुसरं म्हणजे भाजप हेमंत गोडसे यांना ऐनवेळी कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यास सांगू शकतं, पण मग मतदार त्यांचं किती आणि कसं स्वागत करतील हा देखील कळीचा मुद्दा आहे. त्यामुळे जागा वाटपामध्ये भाजपनं ती जागा हिसकावल्यास हेमंत गोडसे यांच्याकडे ठाकरेंकडे परत फिरण्याशिवाय पर्याय उरणार नाही. मात्र शिंदेसोबत गेलेल्या सर्व आमदार आणि खासदारांना सरसकट गद्दार म्हणणारे ठाकरे गोडसेंना पुन्हा जवळ करतील का हा देखील मोठा प्रश्न आहे. महायुतीच्या जागा वाटपामध्ये उमेदवारी न मिळाल्यास शिंदे गटाला सोडचिठ्ठी देऊन पुन्हा ठाकरे गटात जाऊ शकतील. अशा दुसऱ्या खासदार आहेत भावना गवळी. गेल्या बऱ्याच वर्षांपासून यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या खासदार असलेल्या भावना गवळी या विविध केंद्रीय तपास यंत्रणांच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकल्या होत्या. eknath shinde यांनी शिवसेनेत बंड केल्यानंतर भावना गवळी यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांच्यावरील केंद्रीय तपास यंत्रणांच्या चौकशीला ब्रेक लागला अशा चर्चा वाशिम यवतमाळमध्ये आजही रंगलेल्या दिसतात. मात्र त्या भावना गवळी यांनाही यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. त्यांच्याऐवजी त्यांचे पक्षातील प्रतिस्पर्धी संजय राठोड यांना लोकसभेची उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा सध्या यवतमाळमध्ये आहे. भावना गवळी आणि संजय राठोड यांच्यातील संघर्ष त्यांच्या मतदारसंघात सर्वांना चांगलाच परिचित आहे. त्यामुळे यंदा महायुतीकडून भावना गवळी यांना डावलून संजय राठोड यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला तर मग गवळींची भूमिका इथं काय असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान नुकत्याच झालेल्या मोदी दौऱ्यानंतर भाजपनंही यवतमाळमध्ये कंबर कसली आहे. भाजपकडून भावना गवळी यांनाही कमळ चिन्हाचा पर्याय दिला जाऊ शकतो, पण ती तडजोड मतदार कशी स्वीकारतात हा प्रश्न आहे. त्यामुळे सध्या कोंडीत सापडलेल्या भावना गवळी पुन्हा फिरून ठाकरेंकडे परतणार का या चर्चांना उधाण आलंय. पुढे तिसरं नाव आहे मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे यांचं. श्रीरंग बारणे यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत मावळ मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. बारणे यांनी त्यावेळी अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना पराभूत केलं होतं. मात्र हेच पार्थ पवार आता महायुतीमधून श्रीरंग बारणे यांच्यासाठी अडथळा ठरण्याची शक्यता आहे. मावळ लोकसभा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी अजित पवार गट उत्सुक आहे. मात्र विद्यमान खासदार असल्यानं शिंदे गट आणि श्रीरंग बारणे यांचा त्या मतदारसंघावर पहिला दावा आहे. अशा परिस्थितीत जर महायुतीच्या वाटाघाटीमध्ये शिवसेना शिंदे गटाला हा मतदारसंघ सोडावा लागला तर श्रीरंग बारणेंची भूमिका चर्चेचा विषय ठरू शकते. त्यावेळी बारणे ठाकरे गटात माघारी परतू शकतात असंही बोललं जात आहे. तशी श्रीरंग बारणे यांची संसदेतील कामगिरी उल्लेखनीय आहे. विरोधात गेल्यापासून बारणे यांनी ठाकरेंवर फारशी टीका केलेली नाही, त्यामुळे बारणे यांच्यासाठी माघारी परतणं तसं फार अवघड असणार नाही असं बोललं जात आहे. पुढे चौथं नाव आहे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर. हेही निवडणुकीच्या काळात ठाकरे गटात दिसल्यास आश्चर्य वाटायला नको. त्याचं कारण म्हणजे वाढत्या वयामुळं या लोकसभा निवडणुकीत त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यातच मुंबईतील या मतदारसंघावरही भाजपाचा डोळा आहे. दुसरीकडे ठाकरे गटात असलेले गजानन कीर्तिकर यांचे पुत्र अमोल कीर्तिकर यांना महाविकास आघाडीकडून या मतदारसंघात उमेदवारी मिळणं जवळपास निश्चित मानलं जात आहे. आता मुलगाच लोकसभेच्या निवडणुकीत उतरणार असल्यानं गजानन कीर्तिकर हे अमोल कीर्तिकर यांच्या विरोधात निवडणूक लढण्याची शक्यता फार कमी आहे.
तसेच ते अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करण्याचीही शक्यता जवळपास नाही आहे. अशा परिस्थितीत गजानन कीर्तीकर हे ऐन निवडणुकीवेळी मतभेद विसरून पुन्हा ठाकरेंचं नेतृत्व स्वीकारण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार असलेल्या ज्या मतदारसंघामध्ये भाजपाने दावा ठोकलाय अशा लोकसभा मतदारसंघांपैकी आणखी एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे हे eknath shinde यांच्या सोबत आहेत. मात्र सध्या या मतदारसंघावर रामदास आठवले यांच्यासह भाजपातील काही नेत्यांनीही डोळा ठेवलाय. अशा परिस्थितीत ऐनवेळी सदाशिव लोखंडे यांचा पत्ता कट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर आपलं राजकीय अस्तित्व राखण्यासाठी सदाशिव लोखंडे यांच्या समोरही ठाकरे गटात परतण्याशिवाय अन्य कुठला पर्याय नसेल. शिवसेना शिंदे गटातील या 5 संभाव्य खासदारांसोबतच इतर अनेक आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांना भाजपाच्या विस्तारवादी धोरणाचा आगामी काळामध्ये फटका बसू शकतो. त्यामुळे ही मंडळी परतीच्या वाटेसाठी काहीतरी योजना आखून तयार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र असं घडल्यास शिवसेना शिंदे गटासाठी हा एक मोठा धक्का असेल. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हा मला अवश्य कळवा. सोबतच आगामी काळात शिंदे गटातील आमदार, खासदार पुन्हा ठाकरे गटात परततील का याबाबत तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्सच्या माध्यमातून अवश्य कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.